कालचा वाल्मिक कराड यांची अटक आणि त्यानंतरचा सगळा जो प्रकार आहे तो काल दिवसभर माध्यमाच्या माध्यमातून पाहण्यात आलेला होता. रात्री जवळपास 2 वाजता त्यांना बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेलं आहे. त्या अगोदर त्यांना केज येथील रुग्णालयात दाखल केलेलं होतं. त्यांचं मेडिकलही करण्यात आलं. त्यानंतर वाल्मिक कराड यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. त्यानंतर कोर्टातही दाखल करण्यात आलं. मात्र रात्री उशिरा बीडच्या या शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांना आणण्यात आलेलं आहे. खरं तर पाहायला गेलं तर एकीकडं त्यांची सकाळपासूनच चौकशी CID करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. तर दुसरीकडं पाहायला गेलं तर मस्साजोग या ठिकाणी जलसमाधी आंदोलन गावकरी करत आहेत. त्यांची मागणी जर पाहायला गेली तर या प्रकरणातील जे खरे मारेकरी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर पोलीस अधीक्षकांनीही देखील त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्यानंतर जवळपास पाहायला गेलं तर राजकीय पटलावर अनेक जण या ठिकाणी बाईट देताना किंवा या सगळ्या प्रकरणावर भाष्य करताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर गेल्या 20-22 दिवसामध्ये या प्रकरणाने पूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकलेला होता. मात्र आता यामध्ये ज्या नावाची एकदम चर्चा पूर्णपणे केली जात होती, याच व्यक्तीला अटक करण्याची चर्चा केली जात होती, मात्र ते काल आता पोलिसांना शरण गेलेले आहेत. त्यांना बीड येथील सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. मात्र आता यानंतर जे फरार आरोपी आहे यांचं काय असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी नागरिक उभा करतायत, मस्साजोगचे नागरिक देखील या ठिकाणी करतायत. मात्र आता यावर पोलीस प्रशासन कशा पद्धतीने ॲक्शन मोडवर येणार आहे. 10 दिवसांमध्ये आता हा सगळा जे मारेकरी आहेत त्यांना अटक करण्याचं या ठिकाणी पोलिसांनी देखील सांगितलेलं आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी देखील जे दोषी आहेत त्यांना या ठिकाणी त्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्याविषयी जे पुरावे मिळाले, ज्यांच्याविषयी पुरावे मिळते त्यांना शासन केलं जाईल अशी देखील या ठिकाणी मागणी माहिती या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मात्र विरोधकांचे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. मात्र सध्या तरी आता CIDच्या चौकशीमध्ये नेमकं काय निष्पन्न होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा Lokasha TV. Cameraman मुकुंदसह रोहित दीक्षित, बीड.